नमस्कार, Dnyandeep श्रीराम यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर पाहूया सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रातील ताज्या घडामोडी. आज आपण मराठवाड्यातील इतिहासामध्ये प्रसिद्ध असलेलं ठिकाण म्हणजे उदगीरचा किल्ला. इतिहास हा आपल्याला भूतकाळातील आठवणी चिरकाल स्मरणात ठेवतो, अशा काही पाऊल खुणा ठेवतो आणि त्यामुळं प्राचीन काळामधील इतिहास हा आपल्याला समजत असतो आणि त्याच्या पाऊल खुणा म्हणजे असलेले हे किल्ले. तर आज आपण पाहूया ज्या किल्ल्याचा खूप मोठा इतिहास आहे.
सोप्या वाटा निवडणारे पुढे जातात, परंतु संघर्षाचा वाटा निवडणारी लोक इतिहास निर्माण करतात असं म्हणतात. आणि आज आपण पाहतो की आजूबाजूला जे इतिहासाच्या खुणा आहेत आणि जे आपल्याला प्रेरणादायी आहेत, त्यापैकी एक म्हणजे उदगीरचा हा भुईकोट किल्ला. लातूरपासून जवळच असलेलं लातूर जिल्ह्यातील एक ऐतिहासिक ठिकाण म्हणजे उदगीर. उदगीरचा हा भुईकोट किल्ला पाहिल्यानंतर आपल्याला इतिहासाच्या त्या पाऊलखुणा दिसतात आणि तो इतिहास आपल्याला भुरळ घालत असतो. ज्यावेळेस आपण सुरुवातीला पाहतो, किल्ल्याच्या जवळपास गेल्यानंतर हा किल्ला आणि जमिनीला जोडणारा पूल आणि आतमध्ये गेल्यानंतर आणि बाहेरच्या बाजूला जो हा खंदक दिसतोय, हा खंदक आपल्याला काही बाजूला नैसर्गिकरित्या आहे, परंतु काही बाजूनं हा खंदक खोदलेला आहे. हा खंदक 40 फूट खोल आहे. तीन बाजूला नैसर्गिक खंदक आपल्याला दिसतो, तर दोन बाजूला असा हा खंदक खोदलेला आहे. बंधूंनो, बालाघाटाच्या डोंगर रांगेमध्ये वसलेलं उदगिरी, उदकगिरी आणि आज उदगीर असा आपण म्हणतो, हा भुईकोट किल्ला. चौबारापासून पुढे गेल्यानंतर या किल्ल्याच्या आतमध्ये जात असताना हा दरवाजा आपल्याला दिसतोय, लोखंडी दरवाजा, आजही मजबूत स्थितीमध्ये असलेला. आतमध्ये गेल्यानंतर ह्या देवड्या दिसतात, ज्या ठिकाणी पहारेकरी वगैरे थांबायचे. आतमधील हे सर्व बांधकाम आणि वास्तुशैली पाहिल्यानंतर आपल्याला आजही त्या काळातील किती प्रगत वास्तुशैली होती हे दिसतंय. हा दुसरा दरवाजा मध्ये गेल्यानंतर आणि मध्ये गेल्यानंतर एक पहारेकऱ्यांची दिवळी पण आहे की ज्या ठिकाणाहून पहारेकऱ्यांची चौकशी करून आतमध्ये सोडलं जायचं. आता या ठिकाणी आपण भिंतीवरती काही कमलपुष्प पाहतो आणि ते त्या काळातील वास्तुकलेची जाण आपल्याला देतात. पहारेकऱ्यांना बसण्यासाठी, निगराणी ठेवण्यासाठी सुंदरशा रचना या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. बंधूंनो, याला एकूण 7 बुरुज दुसऱ्या तटाला आणि 12 बुरुज पहिल्या तटाला असे एकूण 19 बुरुज या तटाला आहेत. या किल्ल्यावरती जमुना आणि चांदणी असे मुख्य 2 बुरुज आहेत. लोखंडी दरवाजा आणि त्याला छोटासा बारका दिंडी दरवाजा आहे. आतमध्ये विहीर आहे, पाण्याची सोय आहे. बहमनी घराण्यातील नववा राजा महम्मद शाह यांना 1422ला बिदरला राजधानी नेली आणि त्या काळामध्ये व्यापाराचं प्रमुख केंद्र होतं. या ठिकाणी हा जो तोफ आपण बघतोय, पूर्वीच्या काळामधील ही तोफ आणि आज तिला त्याच पद्धतीनं जतन आणि संवर्धन करण्यात आलेलं आहे. आजही ही तोफ पाहिल्यानंतर आपल्याला पूर्वीच्या काळातील त्या वास्तुकलेचं, त्या इतिहासाचं स्मरण होतं. ही विहीर आहे, पाण्याची सोय आतमध्येच केलेली असायची. आजही तिथं पाणी आपल्याला दिसून येतं. 1526मध्ये बहमनी राज्याचं विघटन झालं. बिदरची बरीदशाही त्या काळामध्ये निर्माण झाली. काशिम बरीदनं त्या ठिकाणी ही बरीदशाही निर्माण केली. तिसरा दरवाजामध्ये कमलपुष्प, पाण्याचे हौद. शहाजहाननं 1636मध्ये हा किल्ला जिंकला होता. त्याच्यानंतर आदिलशाही, मोघल, मराठे यांच्याही ताब्यामध्ये काही काळ हा किल्ला आला. ज्यावेळेस इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेस उदगीरच्या किल्ल्यावरती निजामांचं राज्य होतं. निजामानं राज्य या ठिकाणी केल्यानंतर ज्यावेळेस भारत स्वतंत्र झाला त्यावेळेस भारताचा हा एक अबाधित असा भाग आपल्याला दिसतो. या ठिकाणी 1760मध्ये जी मुख्य लढाई झाली त्यामध्ये मराठे आणि निजामांमध्ये लढाई झाली आणि त्याचं नेतृत्व सदाशिवराव भाऊंनी केलं होतं आणि या लढाईमध्ये उदगीरच्या निजामांचा पराभव केला होता. हा जो इतिहास आहे तो आपल्याला ताजा आणि आज घडल्यासारखा वाटतो. आजही या किल्ल्याचं जतन आणि संवर्धन होत आहे. जेवढे भुईकोट किल्ले आहेत त्यापैकी चांगल्या स्थितीमध्ये असलेला हा किल्ला आहे. या किल्ल्यामध्ये काही कारंजे आहेत, रंगमहाल आहे, कबूतर खाना आहे, कबुतरासाठी जागा आहे.
निजामांच्या ताब्यामध्ये हा किल्ला गेल्यानंतर त्या काळामध्ये उदगीर ही आजूबाजूच्या परिसराची एक मोठी बाजारपेठ होती. या ठिकाणी हा एक बुरुज आहे आणि याच्यामध्ये आतमधून वरती गेल्यानंतर संपूर्ण किल्ल्याचं एक सुंदर दृश्य आपल्याला दिसतं. याच्यामध्ये या किल्ल्यामध्ये 3 मजली हवा महल आहे. काही काळापूर्वी या ठिकाणी तोफगोळे सापडले असं म्हणतात, पण ती सापडले नव्हते, तोफगोळे इथंच होते आणि वरती माती वगैरे पडली असेल आणि नंतर उत्खननामध्ये ते आपल्या निदर्शनाला आले. इथं एक सुंदर अशी तोफ दिसते वरच्या भागावरती. याच किल्ल्यामध्ये उदयगिरी महाराजांची समाधी पण आहे, आजही चांगल्या स्थितीमध्ये आहे आणि आदरानं आजही लोक त्या ठिकाणी जातात. महादेवाची पिंड पण त्या ठिकाणी आहे. वरती बुरुजावरती गेल्यानंतर पाहिल्यावर हा सुंदर नजारा आपल्याला दिसतो. आजूबाजूच्या परिसराचं विहंगम दृश्य वरच्या साईडनं गेल्यानंतर आपल्याला दिसतंय. अतिशय सुंदर असा हा उदगीरचा किल्ला आपण सहलीच्या निमित्तानं विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या महाराष्ट्रातील किल्ल्याला भेटी देण्यासाठी जातो, परंतु आपल्याच परिसरामध्ये असलेला हा सुंदर किल्ला आपण पाहिलाच पाहिजे. हे सुंदरसं खंदक पहा, 40 फूट खोल असलेलं खंदक, जेणेकरून की शत्रू आतमध्ये येणं तेवढंसं सोपं जाऊ नये. 2 बुरुजाच्या मध्ये रस्ता आहे, परंतु हा सरळ रस्ता नाही, थोडंसं आतमध्ये वळल्यानंतर आपल्याला तो मुख्य दरवाजा लागतो. तर असे <coughs> भक्कम तटबंदी असलेलं, सुरक्षेच्या दृष्टीनं चांगलं असलेलं, आजही पहा ही तोफ किती चांगल्या स्थितीमध्ये आहे. म्हणजे त्या काळामध्ये ज्या धातूपासनं ही तोफ तयार केली जायची त्याची दर्जा, त्याची गुणवत्ता ही अतिशय चांगली असायची, बांधकामाची गुणवत्ता चांगली असायची. एवढे वर्ष झालं तरी पण ही वास्तू आज दिमाखामध्ये या ठिकाणी आहे.